नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे घेऊन आलेलो आहोत, जी चालू घडामोडी आणि जनरल नॉलेज या विषयावर आधारित आहेत आणि जी तुमच्यासाठी अतिशय उपयोगी पडेल. या प्रश्नांमध्ये संविधान, कायदे, योजना, सामाजिक समस्या सर्वच कव्हर केलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि ही प्रश्नोत्तरे सरळ सेवा भरती परीक्षा, पोलीस भरती आणि इतर सर्व परीक्षांसाठी महत्त्वाची आहेत. चला तर मग, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, अनुच्छेद पंधरा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन दिलेले आहेत, ए शिक्षणाचा अधिकार, बी जाती, धर्म, लिंग आदी आधारांवर भेदभावास मनाई, सी सामाजिक सुरक्षा, डी गरिबांसाठी आरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जाती, धर्म, लिंग आदी आधारांवर भेदभावास मनाई. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, संविधानाच्या कोणत्या भागात राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे नमूद आहेत? ऑप्शन आहे ए भाग दोन, बी भाग चार, सी भाग सहा, डी भाग नऊ. तर उत्तर आहे ऑप्शन बी भाग चार. संविधानाच्या चौथ्या भागात राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे नमूद आहेत. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, अनुच्छेद तेवीसमध्ये कोणत्या गोष्टीस मनाई आहे? ऑप्शन आहे ए लोकशाही, बी बेकायदेशीर कामगार, सी बालमजुरी आणि जबरदस्तीची मजुरी, डी विनामूल्य शिक्षण. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी बालमजुरी आणि जबरदस्तीची मजुरी. अनुच्छेद तेवीसमध्ये बालमजुरी आणि जबरदस्तीची मजुरी या गोष्टीस मनाई आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, अनुच्छेद एकोणचाळीस क मध्ये कोणत्या मुद्द्यावर भर दिला आहे? ऑप्शन आहे ए महिलांचे हक्क, बी संपत्तीचे समान वाटप, सी आरोग्यसेवा, डी सामाजिक सुरक्षा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी संपत्तीचे समान वाटप. अनुच्छेद एकोणचाळीस क मध्ये संपत्तीचे समान वाटप या मुद्द्यावर भर दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? आता खाली ऑप्शन आहेत ए एकोणीसशे सत्त्याऐंशी, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी दोन हजार तीन, डी दोन हजार दहा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार तीन. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग दोन हजार तीन या वर्षी स्थापन झाला. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन आहे ए बाबासाहेब आंबेडकर, बी महात्मा फुले, सी लोकमान्य टिळक, डी महात्मा गांधी. तर उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले. गुलामगिरी हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिले. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. दलित पॅन्थर चळवळ कोणी सुरू केली? ऑप्शन आहे ए बाबासाहेब आंबेडकर, बी राजा राममोहन राय, सी नामदेव ढसाळ, डी सावित्रीबाई फुले. तर उत्तर आहे ऑप्शन सी नामदेव ढसाळ. दलित पॅन्थर चळवळ ही नामदेव ढसाळ यांनी सुरू केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. स्त्री पुरुष समानता या संकल्पनेवर कोणी भर दिला? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी सावित्रीबाई फुले, डी बाबासाहेब आंबेडकर, डी महादेव गोविंद रानडे. तर उत्तर आहे ऑप्शन सी बाबासाहेब आंबेडकर. स्त्री पुरुष समानता या संकल्पनेवर बाबासाहेब आंबेडकर यांनी भर दिला. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. महात्मा गांधींनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी कोणती चळवळ सुरू केली? ऑप्शन आहे ए सत्याग्रह चळवळ, बी हरिजन आंदोलन, सी दलित पॅन्थर, डी पुणा करार. तर उत्तर आहे ऑप्शन बी हरिजन आंदोलन. महात्मा गांधींनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी हरिजन आंदोलन ही चळवळ सुरू केली. आता यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. भारताचा संविधान निर्माता म्हणून कोण ओळखले जातात? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी बाबासाहेब आंबेडकर, सी जवाहरलाल नेहरू, डी सुभाषचंद्र बोस. तर उत्तर आहे ऑप्शन बी बाबासाहेब आंबेडकर. भारताचा संविधान निर्माता म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा.
सर्व शिक्षा अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये, बी दोन हजार एकमध्ये, सी दोन हजार दहामध्ये, डी दोन हजार पंधरामध्ये. तर आपले उत्तर होईल ऑप्शन बी दोन हजार एकमध्ये. सर्व शिक्षा अभियान दोन हजार एक या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए अपंग कल्याण, बी माता आणि बालकांचे आरोग्य, सी महिला सक्षमीकरण, डी अन्न सुरक्षा. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी माता आणि बालकांचे आरोग्य. प्रधानमंत्री मातृवंदना योजना माता आणि बालकांचे आरोग्य या गोष्टीशी संबंधित आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. मनरेगा कायद्यानुसार मजुरांना किमान किती दिवस काम देण्याची हमी आहे? ऑप्शन आहे ए पन्नास दिवस, बी पंच्याहत्तर दिवस, सी शंभर दिवस, डी एकशे वीस दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन सी शंभर दिवस. मनरेगा कायद्यानुसार मजुरांना किमान शंभर दिवस काम देण्याची हमी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार एकोणवीस. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. बालमजुरी प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहेत ए एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, बी एकोणीसशे शहाऐंशी, सी एकोणीसशे नव्याण्णव, डी दोन हजार चार. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे शहाऐंशी. बालमजुरी प्रतिबंधक कायदा एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी लागू करण्यात आला. आता त्यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
राष्ट्रीय अपंगजन वित्त आणि विकास महामंडळ कोणत्या वर्षी स्थापन झाले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याऐंशी, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे नव्याण्णव, डी दोन हजार तीन. तर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय अपंगजन वित्त आणि विकास महामंडळ एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी स्थापन झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. महिला आरोग्य अभियान कोणत्या उद्देशासाठी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए मातृत्व आणि बाल आरोग्य, बी स्त्री शिक्षण, सी महिला आरक्षण, डी बेरोजगारी निर्मूलन. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए मातृत्व आणि बाल आरोग्य. महिला आरोग्य अभियान मातृत्व आणि बाल आरोग्य या उद्देशासाठी सुरू करण्यात आले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. राष्ट्रीय वृद्धापकाळ सुरक्षा योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए वृद्धांना पेन्शन प्रदान करणे, बी महिलांसाठी कर्ज योजना, सी बेघर लोकांसाठी घरे, डी गरिबांसाठी अन्न सुरक्षा. तर उत्तर आहे ऑप्शन ए वृद्धांना पेन्शन प्रदान करणे. राष्ट्रीय वृद्धापकाळ सुरक्षा योजनेचा प्रमुख उद्देश वृद्धांना पेन्शन प्रदान करणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, सुगम्य भारत अभियान कोणत्या उद्देशासाठी आहे? ऑप्शन आहे ए अपंग व्यक्तींसाठी सुविधा निर्माण करणे, बी गरीब मुलांसाठी मोफत शिक्षण, सी कुपोषण निर्मूलन, डी महिला सक्षमीकरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अपंग व्यक्तींसाठी सुविधा निर्माण करणे. सुगम्य भारत अभियान अपंग व्यक्तींसाठी सुविधा निर्माण करणे या उद्देशासाठी आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.